रामवाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनासाठी तब्बल 1 कोटींच्या निधींच्या कामाचं भूमिपूजन विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. हा निधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष मदतीतून तसेच खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यानं मंजूर झाला असून या उपक्रमासाठी किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांचा सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश आलंय. कार्यक्रमासाठी अण्णा बनसोडे यांनी अंबाबाई मंदिरात दर्शन घेतले. दर्शनानंतर इच्छा भगवंतांची परिवारातर्फे क्रेनद्वारे भव्य हार घालून आणि राष्ट्रवादी पुन्हाच्या निनादात त्यांचं दणक्यात स्वागत झाले. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, इच्छा भगवंतांची परिवारचे मार्गदर्शक संस्थापक लक्ष्मण मामा जाधव, इरफान शेख, चेतन नागेश गायकवाड यांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम बौद्ध स्तोत्र पठण, चिवरदान सोहळा आणि 2000हून अधिक महिलांना साड्यांचं वाटप अशा सामाजिक उपक्रमांचा समावेश होता. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या कार्याचं कौतुक केले.
उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या भागाचं प्रतिनिधित्व करत असणारे नागेश अण्णा गायकवाड यांची मला वाटतं ही चौथी टर्म आहे आणि किसन जाधव यांची पहिली टर्म आहे. नागेश अण्णा गायकवाड, किसन जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून काम करत असताना आपल्या भागामध्ये काय काय कामं करायची, काय काय अडचणी असतील, काय काय नागरिकांच्या समस्या असतील, अहोरात्र सोडवण्याचा त्या दोघांपासून दोघांचाही मनापासून प्रयत्न असतो. आणि खऱ्या अर्थाने गेली 20 वर्ष नागेश अण्णा गायकवाड, किसन जाधव या दोघांच्या मार्फत आपल्या भागातील ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रयत्न केले जातात. उद्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, आपण सर्वजण नागेश अण्णा गायकवाड आणि किसन जाधव आणि त्यांच्यासोबत जे पॅनलमध्ये असतील त्या सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टिकोनातून उद्या सोलापूर महानगरपालिकेचा दृष्टिकोनातून आपल्या शहराचा, आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण किसन जाधव आणि नागेश अण्णा गायकवाड यांना भरघोस मतांनी निवडून द्या. नागेश अण्णा गायकवाड आणि किसनराव, मी तुम्हाला एवढं आश्वासन देतो की तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि आदरणीय दादाच्या वतीने तुमच्या या सर्व कामाचा पाठपुरावा केल्यानंतर तुम्हाला जेवढा निधी पाहिजे तेवढा निधी दिला जाईल. आज मी माझ्या सर्व भगिनींच्या साक्षीने आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या साक्षीने तुम्हाला आश्वासित करतो. पण आपल्या सर्वांवरती एकच जबाबदारी आहे, उद्या महानगरपालिकेची निवडणूक होत असताना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार असतील त्या त्या ठिकाणच्या उमेदवाराला आपण विजयी करा.
यावेळी किसन जाधव यांनी रमाई घरकुल योजनेतील जाचक अटी शिथिल करण्याची मागणी अण्णा बनसोडे यांच्याकडे केली. हजारोंच्या उपस्थितीत झालेला हा सोहळा रामवाडीच्या विकासासाठी ऐतिहासिक ठरला.
अशा थोर महापुरुषांचं आज आत्ताच अण्णासाहेबांच्या हस्ते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जो सोलापूर शहरासाठी विविध भागातून निधी उपलब्ध केलेला आहे, त्यासाठी देखील 50 लाख रुपयाच्या निधीची तरतूद आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी करून दिलं आणि त्याचं भूमिपूजन देखील आदरणीय अण्णासाहेबांच्या हस्ते या ठिकाणी आज संपन्न झालेलं आहे. अण्णासाहेब, आपला पक्ष राष्ट्रवादी पक्ष आदरणीय अजितदादाच्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय अण्णासाहेब बनसोडे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिव शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीने चालणारा पक्ष आहे. या पक्षाच्या माध्यमातून वंचित, दीन, दलित घटकांना न्याय देण्याची भूमिका आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेत आहे. त्याच पद्धतीनं आदरणीय दादांचं, अण्णासाहेब, मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून उल्लेख करू इच्छितो, आदरणीय दादांचं सोलापूर शहरावर खूप बारकाईने लक्ष आहे. आदरणीय दादांना मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असेल, आम्ही दादांना भेटायला गेलो होतो आणि दादांना सांगितलं, दादा, सोलापूर हा कॉस्मोपॉलिटन शहर आहे, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात, आपण राज्याचे अर्थमंत्री आहात, आपण 6 वेळा राज्यामध्ये अर्थसंकल्प मांडलेला आहे, 6 टर्म आपण उपमुख्यमंत्री म्हणून राज्यावर काम केलेलं आहे. आपलं बारकाईनं पवार साहेबांचं परिवाराचं सातत्यानं सोलापूर शहर आणि जिल्ह्यावर बारकाईने लक्ष असतं. आपण या ठिकाणी विविध समाज घटकांसाठी सांस्कृतिक भवन उभा करण्यासाठी आदरणीय दादासाहेब आपण निधी उपलब्ध करून द्यावा. आदरणीय दादांनी एकाही क्षणाचा विचार न करता आमच्या विनंतीला मान देऊन आज ज्या सांस्कृतिक भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनसाठी 50 लाख रुपये दिलं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सांस्कृतिक भवनासाठी 50 लाख रुपये दिलं, त्याच पद्धतीनं विविध जाती धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवनासाठी 50 लाख रुपये दिलं, अहिल्यादेवी होळकर या सभागृहासाठी 50 लाख रुपये दिलं, महात्मा बसवेश्वर यासाठी 50 लाख रुपयाची निधी उपलब्ध केली.
जन्नतुल फिरदौस कब्रस्तानच्या विकास कामासाठी आदरणीय ठाण्याचे नजीबभाई मुल्ला 15 दिवसाखाली या ठिकाणी सोलापूरला आले होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये जन्नतुल फिरदौस कब्रस्तानसाठी 50 लाख रुपयाचा जो निधी दिला होता त्याचा शुभारंभ या ठिकाणी झाला. त्याच पद्धतीनं आपल्या <clears throat> क्षत्रिय समाज, गवळी समाज याही समाजासाठी 50-50 लाख रुपयाचा निधी गवळी समाजाचा विशेष वाचण्यानं सोलापूर शहरावर आदरणीय तटकरे साहेबांचा दौरा या ठिकाणी लागलेला होता. त्यावेळी आदरणीय तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये गवळी समाजाच्या सांस्कृतिक भवनाचं भूमिपूजन झालं. त्याच पद्धतीनं विविध समाजासाठी जवळपास 7 कोटी रुपयाचा निधी आदरणीय दादाने उपलब्ध केला होता. दादा सोलापूरला आल्यानंतर अण्णासाहेब, मी ज्या समाजामध्ये जन्माला आलो, ज्या घटकामध्ये मी जन्माला आलोय, मी कैकाडी समाजाचा पोरगा म्हणून जन्माला आलोय. मी दादांना विनंती केलं, शहर अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते, दादा आपण 7 कोटी रुपये विविध समाजासाठी दिलेला. मी कैकाडी समाजामधून जन्माला आलोय. कैकाडी समाज आहे, टकारी समाज आहे, पामदूर समाज आहे आणि माझा बंजारा समाज आहे, यासाठी देखील आपण निधीची तरतूद करावं. दादाने एक क्षणाचाही विचार न करता 50-50 लाख रुपये अशा पद्धतीनं 2 कोटी रुपयाचा निधी डीपीडीसीच्या माध्यमातून दादाने उपलब्ध करून दिला. सांगायचं आहे, हेतू एकच आहे, दादा हे सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने झटतात. ज्या पद्धतीनं अण्णासाहेब बनसोडे हे पिंपरी चिंचवड विधानसभेमध्ये 3 वेळा त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. 3 वेळा नगरसेवक म्हणून काम करत असताना बारकाईने सर्व पैलूंचा त्यांनी अभ्यास केला. आज पिंपरी चिंचवडच्या भागाकडे पाहत असताना अण्णासाहेबांचं विकासाचं विजन दिसतंय, आदरणीय अजितदादाचं विजन दिसतंय. तिथले रस्ते असतील, तिथे फ्लायओव्हर्स असतील, तिथली ड्रेनेज व्यवस्था असेल, रस्त्यांची व्यवस्था असेल, पाणी पुरवठ्याची व्यवस्था असेल, आरोग्या संदर्भातली सुविधा असेल, हे सर्व करू शकलेलं आहे आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय अण्णासाहेब बनसोडेच्या माध्यमातून या ठिकाणी संकल्प झालेला आहे. अण्णासाहेब, मी आपल्याला या कार्यक्रमाच्या प्रसंगी विनंती करू इच्छितो, आपलं पदस्पर्शानं या आमच्या भागामध्ये दीन दलित वंचित लोकांचा शुभारंभ या ठिकाणी कामानिमित्त होत आहे. मी आपल्याला या कार्यक्रमाच्या प्रसंगी अण्णासाहेब आवर्जून विनंती करू इच्छितो, आपण माझ्या या भागासाठी हा जो सांस्कृतिक भवन उभा आहे, या सांस्कृतिक भवनासाठी अजून विकसित करण्यासाठी समोरचा छत, त्या ठिकाणी अंतर्गत फरशा असतील, शौचालयाची व्यवस्था असेल, या ठिकाणी अण्णासाहेब आपल्या शुभ हस्ते हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. माझी आपल्याला मनोमन विनंती आहे की या ठिकाणी आपण 1 कोटी रुपयाच्या कामासाठी द्यावं, हे आपल्याला या भागाचा सदस्य म्हणून विनंती करतोय.